मित्रांनो नमस्कार. पुणे म्हटलं तर आपल्या समोर उभं राहतं ते म्हणजे औद्योगिक नगरी असलेलं पुणे. पण मित्रांनो, सध्या एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. सध्या पुण्यातील काही नामवंत कंपन्या ज्या सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत आहेत. सततची वाहतूक कोंडी आणि जागोजागी कचऱ्याचे असणारे ढीग तसेच रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे होणारा वेळेचा उपद्व्याप यामुळं पुण्यातील ट्रॅफिकला वैतागून नामवंत असणारी यातील पहिली कंपनी आहे ती म्हणजे महिंद्रा, जी कंपनी आपल्या भारदस्त व तेवढ्याच मजबूत आणि स्टायलिश गाड्या बनवण्याच्या बाबतीमध्ये नेहमीच आघाडीवर असते. ती कंपनी सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत आहे आणि गुजरातला स्थलांतर होणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळते. यानंतर नंबर लागतो तो म्हणजे मर्सिडीज. म्हणलं तर आपल्या समोर उभी राहते हायफाय असणारी गाडी, जी गाडी बघितल्यानंतर तो माणूस कोणीतरी साधारण व्यक्ती नसून मर्सिडीज वापरणारा व्यक्ती म्हणजे कोणीतरी मोठा व्यक्ती असावा हा प्रश्न आपल्या कायमच मनात उभा राहतो. ही कंपनी देखील सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. यानंतर चार नंबरची कंपनी म्हणजे ही आहे बॉश कंपनी, जी कंपनी इलेक्ट्रिक मटेरियलसह अनेक मशिनरी बनवण्याचं काम करते आणि त्या मशिनरी चांगल्या प्रतीच्या कशा आपल्याला ग्राहकांना देता येतील यासाठी कायमच प्रयत्न करत असते. ही एक मोठी आणि फेमस कंपनी आहे. ही कंपनी देखील सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत आहे. यानंतर नंबर लागतो तो म्हणजे फॉक्सवॅगन या कंपनीचा. ही कंपनी देखील कायम स्टायलिश कार बनवण्याच्या बाबतीत आघाडीवर असते. ही कंपनी वेळा आपले मॉडेल अशा पद्धतीचे घेऊन येते की ते ग्राहक आपोआप त्या गाडीच्या प्रेमात पडून जातात. मित्रांनो, यानंतरची कंपनी आहे ती म्हणजे ब्रिजस्टोन. ही एक टायर कंपनी असून नामवंत कंपन्यांमध्ये या कंपनीची तुलना केली जाते. या कंपनीचे टायर अत्यंत मजबूत आणि भरोसा करण्यासारखे कायमच असतात. ही कंपनी देखील सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत आहे. मित्रांनो, आपण अनेक गाड्या पाहिल्या आणि फॉक्सवॅगन पाहिली नाही असंही नक्कीच नाही. आपण अनेक वेळा फॉक्सवॅगनच्या अनेक कार पाहिलेल्या आहेत. एक नामवंत कंपनी असून ही कंपनी देखील सध्या पुणे सोडण्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. मित्रांनो, मित्रांनो, पुण्याचे अरुंद रस्ते आणि वाहतूक कोंडी हा नेहमीचाच विषय होऊन बसलाय. तसंच या कंपन्यांचं म्हणणं असं देखील आहे की आम्ही अनेक वेळा आमचे प्रश्न सरकारसोबत मांडले आहेत, पण बैठकीशिवाय आमच्या हाती काहीच लागलं नाही. त्यामुळं आम्ही पुणे आणि महाराष्ट्र सोडण्याच्या तयारीत आहोत. मित्रांनो, हे जर असंच सुरू राहिलं तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढण्याची भीती सध्या निर्माण झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.